नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET 2024चा पेपर झालेला आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसच्या आन्सर कीवरून आपली मार्क्स कॅल्क्युलेट त्या ठिकाणी केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना आपल्या मार्क्सचा अंदाज जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांना आलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे की काउन्सिलिंग प्रक्रिया नेमकी चालते काय, प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत वेगवेगळ्या त्या नेमक्या कशा प्रकारे होतात याविषयीची विचारणा पालक फोनवरून करत असतात. त्या संदर्भातला एक डिटेल व्हिडिओ आपण आज बनवत आहोत की काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणजे नेमकी काय, प्रवेश प्रक्रिया म्हणजे नेमकं काय, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कोणकोणते फॉर्म भरावे लागतात त्या संदर्भातली डिटेल प्रोसिजर कशा प्रकारची असते याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे counselling process after NEET paper, म्हणजेच नीटचा पेपर झाल्यानंतरच्या ज्या काही प्रवेश प्रक्रिया आहेत किंवा नीटचा रिझल्ट आल्यानंतर ज्या काही प्रवेश प्रक्रिया होणार आहेत, वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया किंवा ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागतो. त्या संदर्भातले वेगवेगळे ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी भरावे लागतात, कॉलेजच्या चॉईसेस विद्यार्थ्यांना द्याव्या लागतात. ती संपूर्ण प्रोसेस कशा प्रकारे आहे, एकाच वेळी विद्यार्थी किती प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतो याविषयीचं डिटेल आता आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता नीटचा पेपर झालेला आहे. नीटचा पेपर झाल्यानंतर आता NTAची ऑफिशियल आन्सर की येईल आणि NTAची ऑफिशियल आन्सर की आणि आपली OMR sheet check केल्यानंतर विद्यार्थी आपल्या मार्क्सच्या ॲक्युरेसीकडे अधिक जवळ त्या ठिकाणी पोहोचू शकतात. अधिक ॲक्युरेट मार्क्स विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कळू शकतात. त्याचबरोबर नीटचा रिझल्टसुद्धा काय 14 जूनला डिक्लेअर होणार आहे आणि नीटचा रिझल्ट आल्यानंतर विद्यार्थ्याच्या नीटच्या स्कोअर कार्डवर विद्यार्थ्याचा स्कोअर, त्याचबरोबर ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर कॅटेगरी रँकसुद्धा त्या ठिकाणी मेन्शन असते आणि ऑल इंडिया रँकवरून विद्यार्थ्यांना समजतं की आपल्याला नेमकं कुठल्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याचबरोबर आपण कुठल्या कोर्ससाठी परफेक्ट बसतोय मागच्या 2022-23च्या कट ऑफच्या ॲनालिसिसवरून. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी येणाऱ्या नवीन कॉलेजेसचा विचारसुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करावा लागतो. तर हे कोणकोणते फॉर्म आहेत आणि कुठे कुठे वेगवेगळ्या प्रोसिजर त्या ठिकाणी चालत असतात ते सुद्धा आता आपण पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्याला कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी तीन वेगवेगळ्या प्रोसेस आहेत आणि तिन्ही प्रोसेसमध्ये विद्यार्थी एकाच वेळी त्या ठिकाणी भाग घेऊ शकतो. तिन्ही प्रोसेसपैकी कुठल्या तरी एकाच प्रोसेसमध्ये विद्यार्थी भाग घेऊ शकतो. मार्क्स असतील तशा प्रकारचे मार्क्स असतील तर कुठल्या तरी दोन प्रोसेस निवडू शकतो किंवा गरज पडली तर विद्यार्थी तिन्ही प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतो. पहिलं आहे सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून होणारी महाराष्ट्र स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया, याला आपण 85% स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया असं म्हणतो. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून होतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो CET सेलच्या वेबसाईटवर. नीट रिझल्ट लागल्यानंतर जेव्हा महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ती CET सेलची आहे. महाराष्ट्र राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, त्याचबरोबर गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत, त्याचबरोबर कॉर्पोरेशन म्हणजेच महानगरपालिकेचे कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील वेगवेगळ्या कोर्सेसचे, या सगळ्यांच्या ॲडमिशनसाठी महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून प्रवेश प्रक्रिया होते आणि महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो आणि महाराष्ट्राचा ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये एकाच फॉर्ममध्ये विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस आहेत. हे एकच फॉर्ममध्ये ह्या संपूर्ण कोर्सेसचा एकच ॲप्लिकेशन फॉर्म महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. परंतु पुढील प्रक्रिया जेव्हा चॉईस फिलिंग करत असतात विद्यार्थी किंवा कुठल्या कोर्सला जायची इच्छा आहे अशासाठी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी महाराष्ट्रामध्ये 3 ग्रुपमध्ये विभागणी केलेली आहे. चॉईस फिलिंग म्हणजे कॉलेजेसचे प्रेफरन्स भरणे, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 3 ग्रुप दिसतील. विद्यार्थी एकाच वेळी महाराष्ट्रातील तिन्ही ग्रुपमध्ये भाग घेऊ शकतो किंवा विद्यार्थ्याला मार्क्सनुसार विद्यार्थी कुठला तरी एक ग्रुप त्या ठिकाणी निवडू शकतो. ग्रुप्स कशा प्रकारे आहेत? ग्रुप एमध्ये MBBS, BDSचा समावेश आहे. MBBS आणि BDS colleges भरण्याची जी प्रक्रिया आहे ती ग्रुप एमध्ये आहे. म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर जेव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होतील तेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म उघडल्यानंतर 3 ग्रुप तुम्हाला दिसतील. तिन्ही ग्रुपमध्ये एका वेळी भाग घेऊ शकता आणि वाटलं तुम्हाला तर कुठल्या तरी एका ग्रुपची किंवा कुठल्या 2 ग्रुप करायचे असतील तर 2 ग्रुपची प्रवेश प्रक्रिया तुम्ही करू शकता. ग्रुप बी जो आहे तो आयुष कोर्सेसचा आहे, म्हणजेच BMS, BHMS, BUMS आणि ग्रुप सीमध्ये फिजिओथेरपीसह बाकी जे थेरपी कोर्सेस आहेत ते त्याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. जेव्हा महाराष्ट्राचा ॲप्लिकेशन फॉर्म विद्यार्थी भरतो तर सगळ्यात आधी जी चॉईस फिलिंग किंवा प्रेफरन्स किंवा प्रक्रिया जी आहे ग्रुप एची चालू होते, त्याच्यानंतर काही दिवसांनी ग्रुप बी आणि त्याच्यानंतर ग्रुप सीची. सगळ्यात आधी ग्रुप ए सुरुवात होतो. तर विद्यार्थी तिन्ही ग्रुपमध्ये भाग घेऊ शकतो. विद्यार्थ्याला मार्क्स असेल, कुठला एक ग्रुप निवडायचा असेल तर कुठला तरी एक ग्रुपसुद्धा निवडू शकतो. आता याच्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट विद्यार्थ्यांना मिळतात का महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये? 100% कॅटेगरी बेनिफिट महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये मिळतात. फक्त IQच्या किंवा मॅनेजमेंटच्या ज्या सीट आहेत ह्या प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या, त्या मॅनेजमेंटच्या सीटवरून जर तुम्ही ॲडमिशन घेत असाल मॅनेजमेंटला त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत. मेरिटवर महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जर तुमचं ॲडमिशन झालं असेल तर तुम्हाला 100% संपूर्ण कॅटेगरी बेनिफिट त्या ठिकाणी मिळत असतात. दुसरी महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया आहे ती आहे ऑल इंडिया कोटा. ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात असते, सेंट्रल गव्हर्नमेंट ही कंडक्ट करत असते.
भारत सरकार ही प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी कंडक्ट करत असते. जसं महाराष्ट्र CET सेलवर सगळ्या कोर्सेसचा एक ॲप्लिकेशन फॉर्म आहे, इथे मात्र विद्यार्थ्यांना दोन ठिकाणी फॉर्म भरावे लागतात. MBBS BDSसाठी वेबसाईटचं नाव आहे MCC, या ठिकाणी ही प्रवेश प्रक्रिया होते. आणि आयुषची जी काही वेबसाईट आहे म्हणजे आयुष कोर्सेस BMS, BHMS, BUMS याच्यासाठी AACCC अशा दोन वेगवेगळ्या वेबसाईट सेंट्रल प्रोसेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ज्या विद्यार्थ्यांना फक्त MBBS BDS target आहे ते MCCच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतील. ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट BMS, BHMS, BUMS असेल ते AACCCच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतील. ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही प्रक्रिया करायच्या आहेत तर दोन्हीमध्ये भाग विद्यार्थी घेऊ शकतात. ऑल इंडिया प्रवेश प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या कॉलेजचा समावेश होतो? एक आहे गव्हर्नमेंट कॉलेज 15% सीट, म्हणजे संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट. त्याचबरोबर जेवढ्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत त्याच्या 100% सीट. सेंट्रल युनिव्हर्सिटी म्हणजे एम्स आहेत, जिपमर आहे, आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुण्यातलं आहे, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आहे, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे. BMSच्या बाबतीत बोलायचं झालं तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा आहे. तर ह्या सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या ऑल इंडिया कोट्यातून 100% सीट भरल्या जातात. त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी जेवढ्या आहेत, ज्याला आपण प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज म्हणतो, तर डीम युनिव्हर्सिटी जेवढ्या आहेत संपूर्ण देशभरात त्याच्या MBBS आणि BMS असलं तरी त्याच्या संपूर्ण सीट ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भरल्या जातात. महाराष्ट्र राज्यातील डीम युनिव्हर्सिटीसुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भरल्या जातात. CET सेलच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये डीम युनिव्हर्सिटीचा समावेश नसतो. त्यामुळे डीम युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी करावी लागते. वेगवेगळ्या वेबसाईटवरून ह्या होत असतात. ह्या दोन प्रवेश प्रक्रिया महत्त्वाच्या आहेत विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना CET सेलची, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यातून सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी जाऊ शकतो. ऑल इंडिया कोट्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट कोणकोणत्या कॉलेजेसला विद्यार्थ्यांना मिळतात? एक तर गव्हर्नमेंट कॉलेजेस मिळत असेल आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये तुमचं ॲडमिशन होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण कॅटेगरी बेनिफिट मिळत असतात. परंतु डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत, डीम युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सारखी फीस भरावी लागते. त्याच्यानंतर दुसरी आणखी एक प्रवेश प्रक्रिया आहे अदर स्टेट. म्हणजेच विद्यार्थ्याला असं वाटतं की आपलं महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होत नाही, महाराष्ट्र 85%मध्ये आपलं ॲडमिशन प्रोसेस होत नाही, तर 15%मध्ये आपल्याला करायचं नाही आहे किंवा 15%मध्ये हाय स्कोरिंग त्या ठिकाणी जातो आहे आणि डीमला आपल्याला जायचं नाही कारण डीमचं आपलं बजेट नाही, तर एक वेगळा पर्याय विद्यार्थी त्या ठिकाणी निवडू शकतो की बाहेरच्या राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज विद्यार्थी निवडू शकतो. म्हणजेच काही असे स्टेट आहेत, म्हणजेच बाहेरच्या राज्यातील किंवा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी बाहेरच्या राज्यातील काही असे स्टेट आहेत जे ओपन आहेत, म्हणजे बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी काही सीट ते स्टेट राखीव ठेवत असतात, तर त्या राखीव सीटवर विद्यार्थी त्या स्टेटच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन त्या स्टेटमधलं प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळवू शकतात. विशेषतः कर्नाटका, तेलंगणा, केरळा, छत्तीसगड, UP, Jharkhand, Haryana असे काही स्टेट आहेत जे बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी आपल्या स्टेटमध्ये 10 ते 15% जागा आपल्या स्टेटच्या प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्मेंट कॉलेजमध्ये रिझर्व ठेवतात. आता ही जी टक्केवारी आहे दरवर्षी वेगवेगळी असते. दरवर्षी किती टक्के जागा ते देतील, म्हणजे त्यांच्या राज्यातील विद्यार्थ्याच्या संख्येचा विचार करून ही टक्केवारी ठरते की बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांना किती टक्के जागा द्यायच्या आहेत. तर ते स्टेट त्या त्यावेळी, त्या त्या वर्षी, त्या त्या अकॅडमिक इयरला त्या ठिकाणी निर्णय घेत असतं. त्याच्यामुळं जे जे ओपन स्टेट आहे येथे सुद्धा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी भाग घेऊ शकतो. विशेषतः आपण जर बघितलं तर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये विद्यार्थ्यांचा फ्लो असतो आणि खूप कमी मार्क्स विद्यार्थ्याला येत असतील आणि MBBSला जायचं असेल तर विद्यार्थ्यांचं पहिलं टार्गेट आहे उत्तर प्रदेश. या ठिकाणी थोडंसं लो स्कोअरला सुद्धा MBBSला ॲडमिशन त्या ठिकाणी मिळत असतं. त्याच्यानंतर झारखंडमध्ये सुद्धा लो स्कोअरला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. आणि BMS किंवा आयुषच्या बाबतीत बोलायचं झालं तर विद्यार्थी विशेषतः बाहेरच्या राज्याचा जेव्हा विचार करत असतात, मेजॉरिटी मुलं कर्नाटकामध्ये BMSसाठी जात असतात. त्यानंतर दुसरा नंबर लागतो BMSसाठीचा मध्य प्रदेश, म्हणजे भोपाळ किंवा इंदोरला विद्यार्थी त्या ठिकाणी BMSला प्रेफर करत असतात. तर अशा प्रकारे तीन ठिकाणी विद्यार्थ्यांना लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. जर विद्यार्थ्यांचे मार्क्स चांगले आहेत, आपल्याला वाटतं महाराष्ट्रातच ॲडमिशन होणार आहे, तर विद्यार्थी एकच प्रवेश प्रक्रिया निवडू शकतो. जर विद्यार्थ्याला असं वाटतं की महाराष्ट्राबरोबर आपल्याला AIIMS, JIPMER, arm force medical college किंवा आयुर्वेदाच्या बाबतीत नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा किंवा बाहेरच्या राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजला 15%तून जायचं असेल तर दोन प्रवेश प्रक्रिया करू शकतो. जर विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण महाराष्ट्रात बाउंड्रीवर आहे आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये पण आपलं गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल युनिव्हर्सिटीला होणार नाही, डीमची आपली परिस्थिती नाही, अशा कंडिशनमध्ये तो विद्यार्थी तिसऱ्या प्रवेश प्रक्रियेकडे सुद्धा भाग त्या ठिकाणी घेऊ शकतो. अदर स्टेटसाठी प्रत्येक स्टेटची वेगवेगळी वेबसाईट आहे. इथे मात्र प्रत्येक स्टेटचा वेगवेगळा फॉर्म विद्यार्थ्यांना भरावा लागतो. तर अदर स्टेटमध्ये कॅटेगरी बेनिफिट मिळतात का? तर या ठिकाणी कसल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. तिथे संपूर्ण विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे म्हणून गृहीत धरले जातात आणि ओपन कॅटेगरीचा जो काही नीट इलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल, त्याचबरोबर 12वीचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचा जो ओपन कॅटेगरीचा क्रायटेरिया आहे तो इकडे विद्यार्थ्यांना फुलफिल करावा लागतो आणि ओपन कॅटेगरीतून विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं शॉर्ट ॲनालिसिस, काउन्सिलिंग प्रक्रिया नेमकी कशा प्रकारे चालते, किती ठिकाणी विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, कुठे विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळतात, कुठे विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत, याविषयीचं डिटेल अनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आपण सेपरेट महाराष्ट्र CET सेलवर डिस्कस करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही कॉलेजेस असे आहेत जिथे विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत, प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस असूनसुद्धा, त्याविषयीची सुद्धा डिटेल्स यूट्यूब सिरीज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर हे संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया आमच्या पेड सर्व्हिसमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो. विद्यार्थ्यांचा ॲप्लिकेशन फॉर्म, त्याचबरोबर ॲडमिशन होईपर्यंतची जेवढी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे यासाठीचं संपूर्ण मार्गदर्शन आम्ही आमच्या अकॅडमीमार्फत करत असतो. ज्या विद्यार्थी आणि पालकांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे, अशा विद्यार्थी आणि पालकांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर, त्याचबरोबर ज्या विद्यार्थी आणि पालकांना आमच्या ऑफिसला प्रत्यक्ष व्हिजिट करायचं आहे तर त्यांच्यासाठी आमचा ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. नंबरवर विशेषतः तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केला तर जास्त बरं होईल, कारण 1 ते 2 दिवसामध्ये भरपूर कॉल त्या ठिकाणी येतात आणि बरेचसे कॉल आमच्याकडून सुटले जातात. त्यामुळे जर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केला तर आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक सोयीचा मार्ग त्या ठिकाणी होऊ शकतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.